आज आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर संपूर्ण माहितीसहित पंढरपूर नजदीक असलेल्या कोर्टीच्या स्थानाची माहिती, महती व प्रत्यक्ष स्थान दर्शन करून देणार आहोत. चला तर ऐकूया कोर्टी या पवित्र स्थानाची संपूर्ण माहिती. त्या अगोदर आपण चॅनलला सबस्क्राईब करून घेतल्यास बटन प्रेस करा. जय नरहरी. मी सौ अर्चना सोनार, पुणे. कोर्टी हे स्थान पंढरपूरवरून अगदी पंढरपूरच्या बाहेर निघाल्यास पाच ते सात किलोमीटर अंतरावर आहे. हे स्थान निसर्गरम्य असून या ठिकाणी पुरातन भगवान शंकराचे मंदिर असून या मंदिरात रोज अनेक भाविक दर्शनाला येतात. या ठिकाणी बोललेले नवस पूर्ण होत असल्याने या मंदिराला नवसाचा पावणारा महादेव मंदिर म्हणून प्रसिद्ध असून इथे बोललेले नवस पूर्ण झाल्याने अनेक भाविक सहपरिवार येतात. या मंदिराची आख्यायिका म्हणजे पूर्वी ह्या मंदिरात सोनार समाजाचे विसोबा खेचर नावाचे संत या मंदिराचे पुजारी म्हणून या मंदिरात राहत होते. त्यांची भगवान शंकरावर अतूट भक्ती होती. तसे पंढरपुरात व आजूबाजूला राहणारा सोनार परिवार हा भगवान शंकराचीच भक्ती करणारा होता. पंढरपुरात साक्षात विठ्ठलाचे वास्तव्य जरी असले तरी इथला सोनार परिवार विठ्ठल भक्ती न करता भगवान शंकराची भक्ती करायचे. विसोबा खेचर हे मंदिरात राहून भक्ती करायचे. ते दैव पुरुष होते. त्यांप्रमाणे संत महादेव हे सुद्धा पंढरपुरात जन्माला आले व पांडुरंगाचे सर्वात आवडते भक्त असल्याने त्यांची पांडुरंगावरती नितांत भक्ती होती. संत नामदेव हे मोठे विद्वान होते. त्यांचे अनेक अभंग निर्माण केले, मात्र त्यांचे मध्ये काहीतरी ज्ञानाची कमी आहे याचे प्रत्यय त्यांना आल्यावर साक्षात पांडुरंगाने त्यांना गुरुशिवाय मार्ग नाही हवं, नामदेव तुला आता गुरुची गरज आहे, तू गुरु कर असे सांगितले. व नामदेव पांडुरंगाच्या आदेशानुसार गुरुच्या शोधात निघाले. शोध करता करता ते कोर्टीच्या महादेवाच्या मंदिरात पोहोचले. त्या मंदिरात एक जर्जर झालेल्या व्यक्ती साक्षात भगवान महादेवाच्या पिंडीवर पाय ठेवून झोपलेला संत नामदेवाने पाय दिसला. संत नामदेव त्यांना बघून आश्चर्यचकित झाले व साक्षात साक्षात्कार झाला व कोर्टीच्या ठिकाणी संत नामदेव यांना विसोबा खेचर सोनार हे गुरु मिळाले. विसोबा खेचर सोनारांनी संत नामदेवाला मार्गदर्शन केले. नामदेव मंदिरात गेल्यावर त्यांनी संत विसोबा शिवपिंडीवरती पाय ठेवून झोपले असल्याचे विचित्र दृश्य पाहिले. तेव्हा ते विसोबांना म्हणाले, उठी उठी प्राण्या आंधळा तू काये, देवावरी पाय ठेविले. अरे तू प्रत्यक्ष देवावर पाय ठेवला आहेस, आंधळा आहेस की काय? उठ उठ, आंधळा आहेस का? देवावर पाय ठेवला आहेस. तेव्हा विसोबा म्हणाले, देवाविण ठाव रीता कोठे आहे? त्यावर विसोबा नामदेव म्हणाले, जेथे नसे देव तेथे ठेवी माझे पाय. असे देवाविना कोणती जागा आहे का? असे असेल तर ते माझे पाय ठेव.
त्यानंतर संत नाम नामदेवांना परमेश्वर सर्वत्र दिसत होता. जेथे देव नाही अशी जागाच सापडली नाही. ते म्हणतात, नामा पाहे अवघा जिकडे तिकडे देव, कोठे रिता ठाव न देखेची. त्यांना हा अनुभव विलक्षण होता. आतापर्यंत देव केवळ पं पंढरपूरमध्येच आहे असे नामदेवांना वाटत होते, परंतु आता परमेश्वराचा वास सर्वत्र आहे याची त्यांना जाणीव झाली. कृतज्ञतेने त्यांचे डोळे भरून आले. नामदेव विसोबा सोनारांना शरण गेले. विसोबांनी त्यांच्या मस्तकावरती हात ठेवून त्यांना गुरु उपदेश दिला. आजही कोर्टी ह्या ठिकाणी जिथे जिथे नामदेवांनी पाय ठेवले तिथे तिथे पिंड निर्माण झाल्या व त्या पिंड आहेत. याच ठिकाणी रोज नित्यनियमाने संत नरहरी महाराज यांचे वडील अच्युत बाबा कोर्टीच्या मंदिरात पूजेसाठी येत असत. यांची सुद्धा ते शिवभक्त असल्याने या मंदिरात नितांत भक्ती होती. याच मंदिरात नरहरी बाबा त्यांचे वडील अच्युत बाबा व आई सावित्रीबाई दर्शनासाठी येत असत. संत शिरोमणी नरहरी महाराज व संत नामदेव महाराजांचे गुरु सोनार असल्यामुळेच नरहरी महाराज शिवभक्त व नामदेव महाराज विठ्ठल भक्त असल्याने सुद्धा घनिष्ठ मित्र होते. याचमुळे सोनार शिंपी ही म्हण प्रचलित झाली असावी. नंतर नरहरी महाराज विठ्ठल भक्त झाले. ते विठ्ठल भक्तीत रमले. भजन कीर्तन करून विठ्ठल नामाचा महिमा गाऊ लागले व एक दिवस अच्युत बाबा व सावित्री आई या दिसेनाशा झाल्या. शोधाशोध करून झाली तेव्हा याच ठिकाणी तो कोर्टी या पवित्र महादेवाच्या मंदिराचे बाजूला माता सावित्री व अच्युत बाबांनी समाधी घेतली होती. असे हे कोर्टी पवित्र स्थान आहे. आजही या ठिकाणी पुरातन वास्तू जशीच्या तशी आहे. नामदेवाच्या स्पर्शाने निर्माण झालेल्या पिंड आहेत. विसोबा खेचर सोनारांचा इतिहास इथेच लिहिला गेला. आमचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांच्या आई वडिलांची समाधी आजही इथेच आहे. इथे जाऊन समाधी दर्शन केल्यास मनाला साक्षात भगवान शंकर भगवान पांडुरंग थोर संत नामदेवांचे गुरु विसोबा खेचर च्या नामदेवांची गुरुदीक्षा घेतली ते स्थान अच्युत बाबा सावित्री आई दर्शन इथे होते. इथे घेतल्यास स्वर्गात आल्याची अनुभूती होते. पंढरपुरात गेल्यावर पांडुरंगाचे संत शिरोमणी नरहरी महाराजांचे दर्शन घेऊन प्रत्येक सोनारांनी या स्थानाचे दर्शन घेतल्यास यात्रा पूर्ण होते असे बोलले जाते. स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी जुगवे सुवर्ण वार्ताचे मुख्य संपादक दिनेश येवले यांनी सहपरिवार या स्थानावर जाऊन पूजा करून दर्शन घेतले व या स्थानावरून संपूर्ण माहिती दिली. या स्थानाबद्दल काहीही माहिती हवी असल्यास कॉमेंट्समध्ये लिहून पाठवा. आपण हे स्थान दर्शन व माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त समाज बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या नवीन भागात, तोपर्यंत जय नरहरी. आम्हाला भगवान स्वरूपात नरहरी महाराज या पवित्र धर्तीवर जन्म देणाऱ्या अच्युत बाबा व सावित्री आईचा जय जयकार असो.